नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती, महत्वाचं एक परिपत्रक आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, U DISE PLUS दोन हजार चोवीस पंचवीस ची अत्यंत महत्वाची अपडेट असणार आहे. युडायस पोर्टलवर शाळा पोर्टल, विद्यार्थी पोर्टल आणि शिक्षक पोर्टल तात्काळ अपडेट करण्याबाबत एक महत्वाची कार्यशाळा लवकरच घेतली जाणार आहे आणि ती कार्यशाळा कुणासाठी असणार आहे, कशा पद्धतीची असणार आहे, केव्हा असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊ. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, U DISE PLUS दोन हजार चोवीस पंचवीस करिता शाळा, विद्यार्थी व शिक्षक पोर्टल तात्काळ अपडेट करण्याबाबत कार्यशाळा घेतली जाणार आहे. तर या कार्यशाळेबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, U DISE PLUS दोन हजार चोवीस पंचवीस करता कार्यशाळेबाबत अत्यंत महत्वाचं हे परिपत्रक समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडून दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला निर्गमित झालेला आहे. तर याची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊ, कारण हे अत्यंत महत्वाचं असणार आहे. तर बघा, प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षणाधिकारी प्रशासन अधिकारी महानगरपालिका मुंबई. विषय आहे सन दोन हजार चोवीस पंचवीस U DISE PLUS प्रणालीमध्ये माहिती भरण्याच्या अनुषंगाने कार्यशाळा आयोजित करण्याबाबत अत्यंत महत्वाचा विषय धरून हे परिपत्रक काढलेलं आहे. तर या परिपत्रकामध्ये संपूर्ण माहिती जी दिलेली आहे ते आपण आता पाहणार आहोत, कुणासाठी नेमकं हे असणार आहे. तर बघा, सन दोन हजार चोवीस पंचवीस U DISE PLUS प्रणालीमध्ये राज्यातील सर्व मान्यताप्राप्त शाळांची माहिती अद्ययावत करण्याचे काम शाळा स्तरावर सुरू आहे. U DISE PLUS पोर्टलवरील दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार राज्यातील सव्वीस हजार दोनशे एकोणचाळीस एवढ्या विद्यार्थ्यांची माहिती अद्ययावत करण्याचे काम बाकी आहे आणि U DISE PLUS प्रणालीमध्ये शिक्षक व शाळांची माहिती भरणे बाकी आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांना U DISE PLUS प्रणालीमध्ये माहिती भरत असताना येणाऱ्या अडचणी सोडवण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद कार्यालयामध्ये दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच या वेळात जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर व महानगरपालिकेचे एम I S coordinator यांची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तर मित्रांनो, ही जी कार्यशाळा आहे ही सहा तारखेला होणार आहे, सहा नऊ दोन हजार चोवीस ला. आणि हे जे आहे जिल्हा स्तरावरचे संगणक प्रोग्रामर आहे आणि महानगरपालिकेचे जे एम I S coordinator आहे यांच्यासाठी असणार आहे. परंतु भलेही यांच्यासाठी असेल तरी पण शाळा स्तरावर आपल्याला आपली माहिती अद्ययावत करायची आहे, त्यामुळे ही सूचना जी आहे ही आपल्यासाठी अत्यंत महत्वाची असणार आहे. तर नेमकं काय आहे यामध्ये पाहू आपण समोर. तर बघा, कार्यशाळेमध्ये पुढील विषयावर आढावा घेण्यात येणार आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस U DISE PLUS प्रणालीमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे प्रमोशनचे काम पूर्ण करून घेणे, सन दोन हजार तेवीस चोवीस U DISE प्रणालीमध्ये ड्रॉपबॉक्स मध्ये असलेले विद्यार्थी शून्य करणे, राज्य अभ्यासक्रम शाळांचे वर्गीकरण, शाळा सुरू शैक्षणिक वर्ष दिनांक, शाळा शैक्षणिक वर्ष बंद दिनांक, शाळेचे माध्यम याची जिल्ह्याचे सर्व यादी तयार करणे. शून्य विद्यार्थी, एक विद्यार्थी, दोन विद्यार्थी असलेल्या शाळांमधील विद्यार्थ्यांची खात्री करणे. शून्य विद्यार्थी, एक विद्यार्थी, दोन शिक्षक असलेल्या शाळांमध्ये शिक्षकांचे आधार व्हॅलिडेशन पूर्ण करून घेणे. त्यानंतर परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स म्हणजे पीजीआय संबंधित युडायस प्लस मधील खालील माहिती शाळांकडून अचूक नोंदवून घेणे. यामध्ये काय असणार आहे पीजीआय इंडिकेटर मध्ये सर्व विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे आधार व्हॅलिडेशन, दिव्यांग विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयी सुविधांची माहिती, आयसीटी, डिजिटल लायब्ररी, शाळांमधील संगणकीय साहित्य याबाबतची माहिती, विद्यार्थी विद्यार्थिनी व दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता असलेल्या स्वच्छतागृहाची माहिती, इयत्ता दहावी बारावी मधील विद्यार्थ्यांच्या निकालाची माहिती, मोफत पाठ्यपुस्तके व गणवेश उपलब्धतेची माहिती, व्यावसायिक शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांची माहिती. त्यानंतर library book bank, reading corner, sanitary pad, kitchen garden, rain water harvesting facility, drinking water, solar panel इत्यादी बाबतची माहिती. त्यानंतर शिक्षकांची व्यावसायिक व वैयक्तिक सर्व माहिती, शाळा व्यवस्थापन समितीची माहिती, मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घेतलेल्या ऑनलाईन ऑफलाईन प्रशिक्षणाची माहिती. तरी उपरोक्त कार्यशाळेसाठी संगणक प्रोग्रामर व एम आय कोऑर्डिनेटर यांनी कार्यशाळेसाठी पूर्ण वेळ लॅपटॉपसह उपस्थित राहण्यासाठी आपल्या स्तरावरून आदेशित करावे. आर विमला, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई. तर मित्रांनो, U DISE PLUS साठी अत्यंत हे महत्वाची अपडेट असणार आहे आणि यानुसार जे कार्यशाळा होणार आहे ते जिल्हा स्तरावरील जे प्रोग्रामर आहे किंवा एम I S coordinator आहे त्यांची होणार आहे. परंतु ते झाल्याबरोबर लगेचच आपल्याला सुद्धा आपली सुद्धा कदाचित कार्यशाळा होऊ शकते किंवा लगेचच आपल्याला त्या सूचना येतील किंवा एक नवीन परिपत्रक जारी होईल आणि त्या अनुषंगाने आपल्याला युडायस प्लस मध्ये तीनही पोर्टलवर आपल्याला माहिती जी आहे ते अद्ययावत करायची आहे. तर मित्रांनो, या संदर्भात सुद्धा बाकीचे व्हिडिओ आपण लगेचच बघणार आहोत. जसं शिक्षक पोर्टलवर आपण माहिती कशी अपडेट करायची किंवा विद्यार्थी पोर्टलचं तर काम सुरूच आहे ऑलरेडी, बहुतेक जणांचं झालेलं आहे, आणि शाळा स्तरावर सुद्धा शाळा पोर्टलवर कोणती माहिती आपल्याला अपडेट करायची आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, या व्हिडिओ लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, असेच नवनवीन शिक्षण विभागाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.